रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावर सातत्याने लहान मोठे अपघात होत असतात. अशावेळी दिवसा रात्री अपरात्री स्वतःचे वाहन वापरून प्रसंगी जखमींना स्वतः गाडीत रुग्णवाहिकेत घालून त्यांचे प्राण वाचविण्यासाठी प्रयत्न करणारे बापलेक म्हणजे रणजित आणि रोहन शिंदे होत. या बापलेकांनी या माध्यमातून सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावर कुची गावापासून सुमारे एक ते दीड किलोमीटर अंतरावर एस आर हॉटेल आहे. रणजित शिंदे आणि रोहन शिंदे हे दोघेही हॉटेल व्यावसायिक आहेत. त्याचबरोबर त्यांचा ट्रॅव्हल्सचाही व्यवसाय आहे. हॉटेल व्यवसाय सातत असल्याने रात्री उशीरपर्यंत त्यांचे हॉटेल सुरू असते. रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावर नरसिंहगाव ते आगळगाव फाटा या दरम्यान सातत्याने लहान मोठे अपघात होत असतात. या भागामध्ये अपघात झाल्याचे समजताच कधी रणजित शिंदे तर कधी त्यांचा मुलगा रोहन शिंदे तात्काळ घटनास्थळी पोहोचतात. मग दिवस असो की रात्र, ते तात्काळ घटनास्थळी पोहोचतात. अपघातग्रस्तांची विचारपूस करून त्यांना पोलिसांच्या मदतीने तात्काळ पुढील उपचारासाठी कवठेमहांकाळ मिरज येथील शासकीय रुग्णालयामध्ये पाठविण्यासाठी प्रयत्नशील असतात. वेळ, पैसा याची कोणतीही पर्वा न करता ते अपघातग्रस्तांचे जीव वाचविण्यासाठी धडपड करत असतात. सध्याचे धावती युगात कुणाला मदत करण्यासाठी वेळ नसतो, तर काही जण विनाकारण त्रास नको या भावनेतून अपघातग्रस्तांना मदत करण्यासाठी टाळाटाळ करतात. मात्र अशा वेळी कोणत्याही गोष्टीची तमा न बाळगता रणजित शिंदे व मुलगा रोहन शिंदे अपघातग्रस्त यांची नेहमी मदत करत आले आहेत. ही त्यांची सामाजिक बांधिलकी आजच्या पिढीसाठी आदर्शवत आहे. कवठेमहांकाळ वार्ता न्यूजसाठी मुख्य संपादक जगन्नाथ सकळ.